पावसाळा म्हटलं की फार आपल्या केसांचा तर झाडूच होतो, इतका सारा केसांमध्ये डॅन्ड्रफ होतो. तसेच आपल्या चेहऱ्यावरती ॲक्ने, पिंपल्स, डार्क स्पॉट्स किंवा पुरळ येतात, फोड येतात, इतके सारे प्रॉब्लेम्स होतात. त्यावेळेस आपल्याला वाटतं की आपण काय करू आणि काय नाही, कशा पद्धतीने आपल्या चेहऱ्याची काळजी घ्यावी हे मात्र कळत नाही. कारण की पावसाळ्यात इतकी ह्युमिडिटी वाढते, म्हणजेच उष्णता वाढते, त्याच्यामुळे सगळीकडे मॉइश्चर पकडत असतं. बघू शकता तुम्ही भिंतीवर वगैरे किती असं बुरशी वगैरे येते, त्याच्यामुळे तसंच आपल्या चेहऱ्याचे सुद्धा तसेच हाल होतात. पावसाळ्यामध्ये सीबम प्रोडक्शन वाढतंय, त्याच्यामुळे स्किन जी आहे ती जास्त तेल बाहेर सोडत असते, त्याच्यामुळे आपला चेहरा जो आहे जास्त ऑइली होतो, त्याच्यामुळे चिपचिप होतो. तर आपला ऑइल आपला जो चेहरा आहे तो चिपचिप होऊ नये किंवा ऑइल ऑइल फ्री व्हावा याच्यासाठी कशा पद्धतीने आपण आपल्या चेहऱ्याची काळजी घ्यायची आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि चेहरा आपला जास्त तेल सोडत असल्यामुळे आपल्याला ॲक्ने, पिंपल्स किंवा ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स, वेगवेगळे पुरळ येतात, पिंपल्स येतात, फोड येतात, त्याच्यामुळे बऱ्याच साऱ्या अशा प्रॉब्लेम्स आपल्याला पावसाळ्यामध्ये फेस करावे लागतात. तर हे सगळे प्रॉब्लेम आपले छान असे दूर होणार आहेत, कारण की आपण पावसाळ्यामध्ये कशा पद्धतीने आपला स्किन केअर ठेवला पाहिजे, कशा पद्धतीने ते फॉलो केला पाहिजे, जेणेकरून ज्या या सगळ्या समस्या आहेत त्या आपल्या संपूर्ण दूर होणार आहेत. तर चला आपला पावसाळ्यामध्ये skincareroutine कसा असला पाहिजे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहूयात. तर आपल्या मान्सूनमध्ये skincareroutine कसं असायला पाहिजे, तर त्याच्यामधलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिलं म्हणजे फेसवॉश. तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की जर तुम्ही पावसाळ्यामध्ये कोणतं फेसवॉश घेऊ ह्याच्यामध्ये तुम्हाला जर प्रॉब्लेम म्हणजे समजत नसेल तर सॅलिसिलिक ॲसिड असलेला फेसवॉश घ्यायचा आहे आणि शक्यतो जो सोप फ्री फेसवॉश आहे अशा पद्धतीचा तुम्ही फेसवॉश निवडायचा आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला थोडेसे दोन तीन स्क्रीनवरती सुद्धा फेस फेसवॉश तुम्हाला सांगते, तर त्याचे फोटोज तुम्हाला शेअर करते, जेणेकरून म्हणजे तुम्हाला कळेल की कशा पद्धतीचे तुम्ही पावसाळ्यामध्ये छान असे फेसवॉश यूज करू शकता. सॅलिसिलिक ॲसिड असलेला फेसवॉश जर तुम्ही यूज केला तर त्याच्यामध्ये जो तुमच्या चेहऱ्यावरचा तेलकटपणा आहे तो कमी होण्यासाठी छान अशी मदत होणार आहे. तर त्याच्यामध्ये सॅलिसिलिक ॲसिड, सॅलिसिलिक डी एसवाला तुम्ही छान असा फेसवॉश निवडू शकता किंवा न्यूट्रोजेनाचा हा फेसवॉशसुद्धा तुम्ही छान असा लावू शकता. आणि शक्यतो ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुमचा जो पण फेसवॉश आहे तो छान असा सोप फ्री असला पाहिजे, ही गोष्ट महत्त्व तेवढी लक्षात ठेवायची आहे. जो पण तुम्ही फेसवॉश मार्केटमधून खरेदी करणार आहात ना त्याच्यामध्ये सॅलिसिलिक ॲसिड हे असलं पाहिजे. तर तुम्ही अव्हेन्यूचा सुद्धा छान असा हा फेसवॉश सुद्धा यूज करू शकता, हा सुद्धा तितकाच छान आहे. तर अशा पद्धतीचे तुम्ही जे मान्सून skincareroutineसाठी जे यूज आहेत अशा पद्धतीचे सॅलिसिलिक ॲसिड असलेले फेसवॉश नक्कीच ट्राय करा, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरचा तेलकटपणा कमी होण्यासाठी छान अशी मदत होणार आहे. तसेच दुसरं म्हणजे सिरम. तर आता सिरम म्हटलं की तुमचा मनात विचार चालू असेल, अगदी गोंधळ झाला असेल की कोणत्या पद्धतीचे सिरम वापरू, कोणतं वापरू, कोणतं पावसाळ्यासाठी बेस्ट असेल, हे वापरू की ते वापरू, असा प्रश्न तुम्हालाही देखील पडला असेल. तर तुम्ही पावसाळ्यात सगळ्यात बेस्ट म्हणजे ज्याच्यामध्ये सॅलिसिलिक ॲसिड असलेला किंवा नायसिनेमाइड असलेला ऑर्डिनरी किंवा मिनिमालिस्टचा तुम्ही हा सिरम लावू शकता. तो इतका छान आहे आणि पावसाळ्यासाठी अगदी बेस्ट आहे, कारण त्याच्यामध्ये नायसिनेमाइड असल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे डार्क स्पॉट सुद्धा कमी करण्यासाठी मदत होते. तसेच आपल्या चेहऱ्यावरती जे एक्स्ट्रा तेल असतं ते कमी करण्यासाठी सुद्धा त्याची छान मदत होते. तर तुम्ही the minimalist किंवा द ऑर्डिनरीचा सिरम हा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. किंवा हा जो प्लमचा आहे नायसिनेमाइडचा, हा नायसिनेमाइड फाय पर्सेंट आहे, हा प्लमचा सिरम सुद्धा इतका सुंदर आहे, मी स्वतः यूज केलेला आहे. हा सुद्धा तुम्ही पावसाळ्यासाठी वापरू शकता, अगदी बेस्ट आहे. ह्याची तुम्हाला लिंक जर हवी असेल तर ती सुद्धा मी छान अशी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की चेक करा.
तसेच आता बघू शकता आपला फेसवॉश झाला, त्याच्यानंतर सिरम झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॉइश्चर लावायला सुद्धा सिरम लावल्यानंतर मॉइश्चर लावायला अजिबात विसरायचं नाहीये. तर तुम्ही बघू शकता इतके छान छान मॉइश्चरायझर मार्केटमध्ये मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. पावसाळ्यासाठी तुम्ही हे निव्याचे सॉफ्ट मॉइश्चरायझर सुद्धा लावू शकता. एकदम लाईट वेट आहे आणि क्रीमी आणि थोडंसं जेल बेस टाईपमध्ये आहे, तर खूप छान आहे. अशा पद्धतीचं सुद्धा तुम्ही मॉइश्चरायझर निवडू शकता किंवा तुम्ही एक्सेलाचा हा सुद्धा तुम्ही मॉइश्चरायझर निवडू शकता. याच्यामुळे तुम्हाला पिंपल सुद्धा अजिबात येणार नाहीत. बऱ्याच बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की अरे ऑइली स्किन असेल तर त्याला मॉइश्चरायझर लावायचं नाही, त्याच्यामुळे अजून तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स ॲक्ने वगैरे येतात, पण असं अजिबात नाहीये. तुमची कोणत्याही टाईपची स्किन असेल त्या टाईपनुसार तुम्ही तुमच्या स्किननुसार तो मॉइश्चरायझर निवडा, त्याच्यामुळे कुठलाही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तुमची छान अशी स्किन तुकतुकीत आणि छान अशी एकदम टवटवीत दिसण्यासाठी छान अशी मदत होते. तर मॉइश्चरायझर सुद्धा सिरम लावल्यानंतर आवर्जून लावायचं आहे, ते सुद्धा अजिबात स्किप करायचं नाहीये. तसेच चौथं म्हणजे सनस्क्रीन. बऱ्याच जणांचं असतं की चला आता पावसाळा सुरू झालाय म्हणजे सनस्क्रीन लावायची गरज नाहीये, तर असं नाहीये, कारण की युव्ही रेज हे असतातच. तुम्ही बाहेर गेलात ना, जर तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स असतील, ॲक्ने असतील आणि त्याच्यावरती तुमचा चेहरा एकदम खडबडीत एकदम असे पिंपल्सनी ॲक्नेनी भरलेली असेल आणि तसंच जर तुम्ही बाहेर गेला तर ते युव्ही रेज तुमच्या जे ॲक्नेवरती पडतील आणि त्याच्यामुळे तुमचे पिंपल्स तर जातील पण ते डाग मात्र जाणार नाही, ते डाग तसेच राहतील. त्याच्यामुळे तुम्हाला जी सनस्क्रीन आहे ती अजिबात स्किप करायची नाहीये. बारा महिने तुम्हाला सनस्क्रीन ही तुमच्या चेहऱ्यावर अप्लायच करायची आहे. त्याच्यामुळे ही ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कोणताही ऋतू असू दे, सनस्क्रीन ही अवॉइड करायचीच नाहीये, छान अशी सनस्क्रीन लावायची आहे. आणि बऱ्याच जणांचं असं असतं की सनस्क्रीन लावल्यामुळे ॲक्ने पिंपल्स वगैरे येतात, तर असं काही नसतं. जेव्हा आपण सनस्क्रीन लावतो ती छान अशी सनस्क्रीन तुम्ही ॲक्ने युव्हीची लावू शकता किंवा किंवा तुम्ही मिनिमालिस्टची सुद्धा सनस्क्रीन लावू शकता, ती पावसाळ्यासाठी बेस्ट आहे. आणि असं बऱ्याच जणांचं असतं की सनस्क्रीन लावल्याने आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे येतात, तर असं काही नाही आहे. सनस्क्रीन आणि चेहरा सनस्क्रीन लावल्याने चेहऱ्यावर ॲक्ने पिंपल्स अजिबात येत नाहीत. इव्हन तुम्हाला ते दुसऱ्या कारणामुळे येत असतील पण तुम्हाला असं वाटत असेल की सनस्क्रीनमुळे येतात, पण असं अजिबात नाही आहे. कारण की सनस्क्रीनचं काम एवढंच असतं की तो आपल्या चेहऱ्यावरती छान असा एक प्रोटेक्शन लेअर तयार करत असतो, इतकंच काम आहे त्याचं. आणि चेहऱ्यापासून आपल्या चेहऱ्याचा तो फक्त आपल्या बचाव करत असतो, तर इतकंच काम आहे. तर सनस्क्रीनसुद्धा अजिबात अवॉइड करायची नाही आहे. जर तुम्ही बाहेर जात असाल तर सनस्क्रीन ही आवर्जून लावायचीच आहे. तसंच टीप नंबर पाच म्हणजे नाईट skincareroutine. तर बघू शकता आपल्या दिवसाचं तर skincareroutine झालेलं आहे, तर नाईट नाईटचं पण आपलं skincareroutine तितकाच छान असं आपल्याला फॉलो करायचं आहे. तर जेवढा पण तुम्ही दिवसभर मेकअप केलेला असाल, जेवढं पण तुम्ही चेहऱ्यावरती काही अप्लाय केलेलं असेल तर ते पूर्ण छान असं क्लिन्झरनी किंवा एखाद्या क्लिन्झर नसेल तर तुम्ही छान असं रॉ मिल्क घेऊ शकता. त्याच्याने तुमचा चेहरा जो आहे तो छान असा क्लीन करून घ्यायचा आहे, छान असं आपल्याला डबल क्लिन्झिंग करायचं आहे. जर आपला पूर्ण मेकअप जो आहे तो पूर्ण रिमूव्ह व्यवस्थित करून घ्यायचा आहे, मेकअप रिमूव्हरने तुम्ही रिमूव्ह करू शकता. त्यानंतर छान असं फेसवॉश यूज करायचा आहे. इथे मी तुम्हाला सांगितलं आहे की सॅलिसिक ॲसिड असलेला किंवा सोप फ्री असलेला फोमिंग फेसवॉश सुद्धा तुम्ही यूज करू शकता. पावसाळ्यामध्ये फोमिंग फेसवॉश सुद्धा खूपच चेहऱ्यावरती छान इफेक्टिव्ह रिझल्ट देतो. तर अशा पद्धतीचे फेसवॉश नक्कीच यूज करा आणि डबल क्लिन्झिंग करायला अजिबात विसरायचं नाही आहे. तसेच टीप नंबर सहा म्हणजे फेस मास्क. पावसाळा असला तरी चेहऱ्यावरती फेस मास्क फेस मास्क जो आहे तो अप्लाय करायला अजिबात विसरायचा नाही आहे. तुम्ही छान असे पावसाळ्यामध्ये क्ले फेस मास्क सुद्धा वापरू शकता किंवा घरच्या घरी तुम्ही नॅचरल मास्क सुद्धा यूज करू शकता. जसं की तुम्ही एखादं बेसनचं पीठ वगैरे आहे ते घेऊ शकता, त्याच्यामध्ये लिंबू आणि थोडी हळद मिक्स करून थोडंसं पाणी टाकून छान असं व्यवस्थित मिक्स करून तुम्ही ते चेहऱ्यावरती लावून एक दहा पंधरा मिनिटांनी धुतलं तरी छान असं आपल्या चेहऱ्यावरती इतका छान ग्लो येतो. आणि जो आपली चेहऱ्यावरची जी स्किन जी आहे ती तेलकट आहे, जी चिपचिपी आहे ती कमी होते, कारण की ह्याच्यामध्ये आपण दह्याचा किंवा साईचा उपयोग करायचा नाही आहे. त्याच्यामुळे आपली जी स्किनमध्ये जे एक्स्ट्राचं ऑइल आहे ते रिमूव्ह होण्यास मदत होते. त्याच्यामुळे फक्त लिंबू आणि तुम्ही हळद टाकून छान असा अशा पद्धतीचा फेस पॅक सुद्धा तुम्ही यूज करू शकता, जो तुमच्या चेहऱ्यावरचा चिपचिपणा कमी करण्यासाठी छान अशी मदत करतो. तर हा सुद्धा फेस पॅक तुम्ही नक्की ट्राय करून बघा पावसाळ्यामध्ये. आणि शक्यतो सगळ्यांनाच आठवड्यातून आपल्या चेहऱ्यावरती काही ना काही लावायची सवय असते, तर अशा पद्धतीचा फेस पॅक फेस पॅक सुद्धा तुम्ही पावसाळ्यामध्ये नक्कीच ट्राय करू शकता. तसेच टीप नंबर सात म्हणजे टोनर. तर बऱ्याच मुलींना किंवा महिलांना सवय असते की सिरम पण लावतात आणि टोनर पण एकत्र लावतात, तर असं अजिबात करायचं नाहीये. जेव्हा तुम्ही सिरम लावताना तेव्हा टोनर लावणं अवॉइड करायचं आहे, कारण टोनरमध्ये विटामिन्स वगैरे असतात आणि सिरममध्ये सॅलिसिक ॲसिड वगैरे नायसिनेमाइड असतं, तर हे सगळ्यांचं एकत्रित कॉम्बिनेशन हे अजिबात व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळे आपल्या स्किन स्किन जी आहे ते ड्राय होऊ शकते. तर नेहमी लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा तुम्ही जेव्हा ज्या दिवशी तुम्ही सिरम लावलेला आहे त्या दिवशी तुम्ही टोनर लावणं हे अवॉइड करायचं आहे, ज्या दिवशी तुम्ही टोनर लावलं त्या दिवशी तुम्ही सिरम लावणं हे अवॉइड करायचं आहे. ही तर ही तर ही एक गोष्ट पावसाळ्यामध्ये तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायची आहे किंवा इतर कधीही तुम्ही लावत असाल ना तर ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवायची आहे. टोनरमध्ये सुद्धा बघू शकता इतके सारे छान असं नॉर्मल रोज वॉटर सुद्धा जरी तुम्ही लावलं, नॉर्मल जर तुम्ही टोनर म्हणून छान असं असं गुलाबरी डाबर डाबर गुलाबरीचं रोज वॉटर सुद्धा लावू शकता किंवा बघू शकता मार्केटमध्ये का कामा आयुर्वेदाचं किंवा इतके सारे छान छान रोज वॉटर्स अवेलेबल आहेत किंवा इतके छान छान टोनर्स अवेलेबल आहेत. तशा पद्धतीचे टोनर्स हे हे अशा पद्धतीचे टोनर्स सुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. त्याचं खरंच टोनरसुद्धा चेहऱ्याला लावणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आपली जी स्किन आहे ना ती छान अशी टवटवीत राहते. तर त्याच्यावरती सुद्धा स्पेशली मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची सुद्धा मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, ती सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि कशा पद्धतीच्या स्किनवरती कशा पद्धतीचं टोनर लावला पाहिजे हे तुम्हाला मी डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे, ती सुद्धा तुम्ही नक्कीच चेक करा. टिप नंबर आठ, अँटी फंगल पावडर. तर पावसाळ्यामध्ये अँटी फंगल पावडर यूज करणं, डस्टिंग पावडर यूज करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बघू शकता पावसाळ्यामध्ये बघू बघू शकता इतकं सारं शेवाळ येतं, जिथं तिथे भिंतींना सुद्धा बुरशी येते किंवा कपड्यांना सुद्धा बुरशी येते. तसंच आपल्या चेहऱ्यावरती सुद्धा असतं, तसंच असतं की जसं की आपल्या प्रायव्हेट पार्टच्या ह्याच्यामध्ये किंवा अंडरआर्म्सला घाम येतो, त्याच्यामुळे आपल्या असं फंगल अँटी फंगल प्रॉब्लेम्स होण्याचे भरपूर चान्सेस असतात. त्याच्यामुळे तुम्ही छान अशी डस्टिंग पावडर यूज करायची आहे. तुम्ही बघू शकता ही कॅन्डीडची जी डस्टिंग पावडर आहे इतकी अमेझिंग आहे. अशा पद्धतीची तुम्ही डस्टिंग पावडर पावसाळ्यामध्ये नक्कीच यूज करा, ज्याच्यामुळे काय होतं ना तुमची जी पूर्ण बॉडी आहे ती अजिबात चिपचिप होत नाही, तुम्ही एकदम फ्रेश फील करता आणि कुठलाही आपल्याला अँटी फंगल किंवा अँटीबॅक्टेरियल प्रॉब्लेम होत नाही. तर अशा पद्धतीचे नक्कीच तुम्ही ही डस्टिंग पावडर यूज करा आणि बघू शकता पावसाळ्यामध्ये तुम्हाला अजिबात चिपचिप असं वाटणार नाही, तुमची स्किन जी आहे ती एकदम फ्रेश राहणार आहे. तसेच नववी टिप्स म्हणजे क्लोथिंग टिप्स. क्लोथिंग टिप्स सुद्धा पावसाळ्यामध्ये तितकीच महत्त्वाची आहे, कारण पावसाळ्यामध्ये तुम्ही, तुम्ही कशा पद्धतीचे कपडे घालताय, तुमच्या स्किनला ते सूट होत आहेत का हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. कारण की बऱ्याच जण बऱ्याच जणांना एकदम टाईट असे बंद गळ्याचे कपडे किंवा फुल स्लीवचे कपडे घालण्याची भरपूर सवय असते, पण पावसाळ्यामध्ये शक्यतो घालायचे नाही आहेत, कारण की इतकं दमट वातावरण असतं, त्याच्यामुळे मॉइश्चर सगळीकडे पसरलेलं असतं, उष्णता वाढलेली असते. त्याच्यामुळे काय होतं ना स्किन जी आहे ना ती आपली कुठेतरी म्हणजे असं बोलतात ना की तिला एकदम गुदमरल्यासारखं होतं. तर अशा पद्धतीचे एकदम बंद आणि एकदम टाईट एकदम फिटेड अशा पद्धतीचे कपडे शक्यतो घालणं अवॉइड करायचं आहे, कारण की स्किनला पण थोडंसं ब्रीथ घ्यायला घेण्यासाठी थोडीशी जागा असली पाहिजे, थोडंसं असं एकदम लूज लूज कपडे घालायचे आहेत. छान असे तुम्ही पॉलिस्टरचे वगैरे कपडे घाल न घालता ते टाळले पाहिजेत आणि छान असे कॉटनचे जे लूज कपडे अगदी कम्फर्टेबल तुम्ही इझिली असं मुवेबल होऊ शकता अशा पद्धतीचे तुम्ही पावसाळ्यात तुमचे स्किनला एकदम न टच होणारे अशा पद्धतीचे तुम्ही सॉफ्ट कपडे घाला, जेणेकरून तुमच्या स्किनला सुद्धा ब्रीथ घेण्यासाठी छान अशी हेल्प होते आणि त्याच्यामध्ये तुमची स्किन जी आहे ती छान अशी टवटवीत राहते. तर कपडे घालताना सुद्धा पावसाळ्यामध्ये कॉटनचे छान असे मऊ कपडे घाला आणि सुटसुटीत जे असे जास्त टाईट नसलेले घालायचे आहेत. शक्यतो जीन्स वगैरे जास्त टाईटवाले जीन्स वगैरे घालणं शक्यतो पावसाळ्यात अवॉइड केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या स्किनला छान असा फ्रेश राहण्यासाठी आणि तितकंच ब्रीथ घेण्यासाठी छान अशी मदत होणार आहे. तर ही सुद्धा गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे. तसेच दहावी टिप्स म्हणजे केस. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पावसाळ्यात बघू शकता पाऊस असल्यामुळे ज्यांचे केस लांब वगैरे आहेत त्यांना तर इतका सारा प्रॉब्लेम येतो. एकतर बाहेर पावसात केस भिजलं तर वाळत नाहीत आणि एकतर पावसाळ्यामध्ये इतकं सारं सीबम प्रोटेक्शन प्रोडक्शनमुळे आपल्या केसांमध्ये इतकं सारं तेल येतं. बघू शकता मुळांना इतकं मुळांच्या मुळांना जास्त तेल येतं आणि वरचे जे केस आहेत ते एकदम ड्राय होतात. ज्यांचे केस इथं छान सि सिल्की असतील, एकदम स्ट्रेट असतील तरी त्यांनासुद्धा त्यांचे केस एकदम ड्राय झालेले, फ्रीजी झालेले दिसतात. तर त्याच्यामुळे काय होतं ना की नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तर पावसाळ्यामध्ये तुम्ही छान असा घरगुती कंडिशनर तुम्ही यूज करू शकता. जसं की तुम्ही एखादा ॲलोवेरा सगळं ॲलोवेराचं प्लांट असेल तर छान असं त्याच्यामधील गर जो आहे तो काढून घ्या, मिक्सरमध्ये वाटून छान असं तुम्ही केसांवरती अप्लाय करा. तुमच्या मुळापासून पूर्ण केसांवरती अप्लाय करा. त्याच्याने बघू शकता तुमचे जे केस आहेत जे फ्रीजी झालेले असतील, एकदम ड्राय झालेले असतील किंवा केसांमध्ये डॅन्ड्रफ झालेला असेल तर तो पावसाळ्यामध्ये अगदी कमी होणार आहे. केसांवरती तुमच्या छान अशी चमक येणार आहे. तुमचे केस स्मूथ आणि शायनी होण्यासाठी सुद्धा छान मदत होतील. तर अशा पद्धतीने तुम्ही जे घरगुती नॅचरल रेमेडीज असतात, जे हेअर स्किनला स्मूथनिंग ठेवण्यासाठी किंवा छान असे शायनी ठेवण्यासाठी, तर अशा पद्धतीने तुम्ही ॲलोवेराचा ॲलोवेरा जेलचा सुद्धा यूज करू शकता. जर तुमच्याकडे घरी नॅचरल ॲलोवेरा नसेल तर तुम्ही मार्केटमध्ये ॲलोवेरा जेल भेटतो, ते सुद्धा तुमच्या केसांवरती लावू शकता. त्याच्यामुळे जे काय होतं ना, तुमच्या केसामध्ये जो ऑइल पण आहे तो कमी होतो आणि तुमचे केस स्मूथ आणि शायनी राहण्यासाठी छान अशी मदत होते. तर ही सुद्धा टीप तितकीच महत्त्वाची आहे, कारण की पावसाळ्यामध्ये केसांचा ऑब्व्हियसली झाडू होतं आणि केस इतके गळतात, तुटतात आणि डॅन्ड्रफ होतात. तर हे सगळं कमी होण्यासाठी ह्या उपायसुद्धा एकदम बेस्ट आहे. तर मैत्रिणींनो, ह्या होत्या त्या दहा टिप्स. तर कशा वाटल्या टिप्स तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तसंच I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर हिट करा, जेणेकरून जेव्हा केव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तो तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.